हॅलो, नमस्कार. आज माझ्या आईचा वाढदिवस. त्यानिमित्तानं माझ्या एका कवयित्री मैत्रिणीची आईवर लिहिलेली अतिशय सुंदर अशी kavita मी सादर करणार आहे. माझी मैत्रीण प्राजक्ता वेदपाठक हिने लिहिलेली ही kavita. काय लिहू आईवर, काय लिहू आईवर, आई शब्दात मावेना, आई अवकाश खुले माझा परीघ पुरेना. आई हिरवळ ओली, आई हिरवळ ओली, आई दव ओल चिंब, आई ऊन पावसाचं झिरमिर प्रतिबिंब. आई चव अमृताची, आई चव अमृताची जन्मभर उरणारी, आई प्रार्थनेची ओळ घरभर देवणारी. आई लयीत तालात, आई लयीत तालात, आई अक्षय सुरात, आई गाणे आनंदाचे गाई भरून उरात. आई दिवस रात्रीत, आई दिवस रात्रीत, आई माती अंबरात, आई चंद्र सूर्य तारे बांधी रोज पदरात. आई कळा एकांताच्या, आई कळा एकांताच्या, आई संचिताचा मेळा, आई अंधाऱ्या वाटेच्या शुभ्र लकाक त्या वेळा. आई ऐल आई पैल, आई ऐल आई पैल, आई अथांग अपार, आई कारण जन्माचे, आई अर्थवाई सार. आई माया आणि भक्ती, आई माया आणि भक्ती, आई शाश्वताचे मूळ, माझ्या कवितेच्या पानी तिची पडो पाय धूळ, माझ्या कवितेच्या पानी पडो तिची पाय धूळ. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई.